BABA's GaavTube YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज एका भाग्यवान व्यक्तीचा प्रथम पुण्यस्मरणाचा कार्यक्रम. आमच्या आजी स्वर्गवासी गजराबाई शिवाजी चोपडे यांचं आज प्रथम पुण्यस्मरण. आजींचं मूळ गाव चोपडे वस्ती लोणीभापकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर आजींचं माहेर पळशी होते. पळशी येथील नामवंत शेतकरी स्वर्गवासी बाबुराव मुराकरे यांची ती मुलगी होती, तर शिवाजी बाळकू चोपडे यांची ती पत्नी होती. आजी शंभर वर्ष आपलं आयुष्य जगल्या. त्या त्यांचं आयुष्य जगत असताना अतिशय सुंदरपणे त्यांनी त्यांच्या आयुष्याचा प्रवास पूर्ण केला. आजी स्वभावाने शांत, संयमी, प्रेमळ होत्या. आजींच्या पाठीमागे चार मुलं आणि दोन मुलींचं कुटुंब आहे. आजींचं सर्वच कुटुंब हे शेतकरी म्हणून त्या ठिकाणी त्यांनी नाव कमवलेलं आहे. आजींचा एक नातू वकील तर एक नातू देवगिरी करी करिअर अकॅडमी हे चालवत आहे. आजींचे बाकीचे सर्व नातू उत्तम प्रकारची शेती करत आहेत. आजींच्या मुलांची मुले देखील उत्तम प्रकारे शेती त्या ठिकाणी करत आहेत. आज आजींच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त मासाळवाडी येथील हरिभक्त परायण पूनम महाराज मासाळ यांची कीर्तनरूपी सेवा आयोजित केली होती. पूनमताई मा मासाळ महाराज यांनी आपल्या कीर्तनरूपी सेवेतून आई वडील यांच्याविषयी मुलांची काय जबाबदारी आहे याचं उदाहरण, याचा संदर्भ देत असताना समोरच्या प्रेक्षकांच्या डोळ्यातून त्या ठिकाणी घळघळ पाणी, अश्रू व्हायला लागले. अतिशय उत्तम प्रकारची कीर्तनरूपी सेवा हरिभक्त परायण पूनम महाराज मासाळ यांनी सादर केली. आजच्या प्रथम पुण्यस्मरणातील प्रमुख आकर्षण म्हणलं तर आजचे सगळे नातलग, सगळे सोयरे. कारण आजचे जर सगळे पाहुणे पाहिले तर आजच्या सोशल मीडियाच्या युगामध्ये मोबाईल कशासाठी वापरतात, मोबाईलचा वापर काय होतो, फोटो कसा काढला जातो याचीही कल्पना नसणारे पाहुणे आजच्या प्रथम पुण्यस्मरणामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात. कारण आजींच्या कुटुंबियांचा शेतीबरोबर मेंढपाळ हा प्रमुख व्यवसाय, म्हणून मेंढपाळ व्यावसायिक फेटे घालणारे लोक, नाकामध्ये नथ, नऊवारी साडी घालणारी महिला या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आजींच्या या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज त्यांच्या चोपडे कुटुंबियांच्या वतीनं उत्तम प्रकारच्या महाप्रसादाची सोय करण्यात आलेली होती. आजींनी दिलेला विचार, आजींनी दिलेला वारसा चोपडे कुटुंबीय पुढे चालवत आहेत, ते चालवताना दिसत आहेत. समाज सेवेमध्ये देखील चोपडे कुटुंबीय मोठ्या हिरिरीने लोणीभापकर परिसरामध्ये भाग घेताना आपणा सर्वांना दिसून येतात. अशा या आजींच्या मृतात्म्यास चिरशांती लाभो अशी सर्व पाहुणे मंडळींच्या वतीनं परमेश्वर चरणी प्रार्थना करून आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं, या कार्यक्रमप्रसंगी आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं चोपडे कुटुंबियांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी आजच्या कार्यक्रम प्रसंगी सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, लोणी भापकरचे विद्यमान सरपंच रवींद्र भापकर, लोणी भापकरचे माजी उपसरपंच विजय बारवकर, पत्रकार विजय गोलांडे, सुदामजी मदने असे मान्यवर देखील उपस्थित होते. या सर्व मान्यवरांचं चोपडे कुटुंबाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि या आजच्या प्रथम पुण्यस्मरणाला ज्यांची कीर्तनरूपी सेवा आयोजित केली होती या kirtan महाराजांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. धन्यवाद.